बातमी आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Nashik दौऱ्यावर आहेत. विविध विकास कामांचं यावेळी भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा दौरा मानला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार Nashikमध्ये येणार आहेत. या दरम्यान मंत्री ChhaganBhujbal ही उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी किरण कोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री हे Nashikमध्ये येणार आहेत. विविध विकास कामांचं या ठिकाणी उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर मंत्री ChhaganBhujbal यांची तब्येत ही ठीक नव्हती, मात्र आता ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार असल्याची माहिती मिळतेय.
नीलम, खरं तर तिन्ही नेते आज Nashik दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज Nashikमध्ये विविध विकास कामांचं आणि भूमिपूजनाचं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यात प्रामुख्याने 2-3 कार्यक्रम हे महत्त्वाचे आहेत. मुंबई नाका परिसरामध्ये महात्मा फुले यांचा जो पुतळ्याचं लोकार्पण या तिन्ही नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. मुंबई नाका हा अत्यंत महत्त्वाचा एक परिसर हे Nashikमध्ये आहे. त्याच परिसरामध्ये महात्मा फुलेंचा जो पुतळा आहे तो भुजबळांच्या पुढाकाराने इथं बसवण्यात आलेला आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून ते आजारी आहेत, पण विशेष विमानाने तेही या कार्यक्रमाला येतील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचं सुद्धा आज लोकार्पण जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. महानुभाव पंथांचा एक कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस जे आहेत उपस्थित एकूणच राहणार आहेत. अशा विविध विकास कामांचं आणि वेगवेगळ्या जे ते भूमिपूजन कार्यक्रमांचं आज Nashikमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आगामी विधानसभा ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या आधी हे तिन्ही नेते एकत्र हे Nashik दौरा करतायत. काही जागांवरती सुद्धा Nashikमध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि त्या जागांवरती आजच्या बैठकीत कार्यकर्त्यांसोबत काही चर्चा करतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.